सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी अकराशे तीस ते बाराशे पंचेचाळीस. भक्ती सहज भक्तू एकटला मज मीची केवळ हे तुझ श्रुतही आहे. जे उभवूनिया भुजा ज्ञानी आत्मा माझा हे बोलिलो कपिध्वजा सप्तमाध्यायी. ते कल्पादि भक्ती मिया श्री भागवत मिशे ब्रह्मया उत्तम म्हणून धनंजया उपदेशिली. ज्ञानी येते स्वसंविती शैव म्हणती शक्ती आम्ही परमभक्ती आपुली म्हणो. हे मज मिळतीये वेळे तया क्रमयोगिया फळे मग समस्त ही निखिले मियाची बरे. तेथ वैराग्य विवेके सियाटे बंध मोक्षेसी वृत्ती तिये आवृत्तीसी बुडोनी जाय. घेऊनी ऐलपणा ते परत्व हारपे जेथे गिळुनी चारी भूते आकाश जैसे. तया परी थड थाद साध्य साधनातीत शुद्ध ते मी होऊनी एकवद भोगितो माते. घडोनी सिंधूची अंगा सिंधुवरी तळपे गंगा तैसा पाडू तया भोगावधारी जो. कारिसयासी आरिसा उठुनी दाविलिया जैसा देखणातिशयो तैसा भोगणाती. हे असो दर्पणू नेलिया तो मुख बोधून गेलिया देखले पण ऐकले या स्वादिजे जेवी. चेईलिया स्वप्ननाशे आपले ऐक्यची दिसे ते दुजे नवीन जैसे भोगिजे का. तोची जालिया भोगू तयाचा नघडे हा भावो तयांचा जिही बोले केवी बोलाचा उच्चारू किजे. तयाच्या नेणो गावी रवी प्रकाशी हनदिवी की व्योमा लागी मांडवी उभिली तिही. आकाराजन्यत्व नव्हतांगी राऊरायपण काय भोगी कांधारूहन आलिंगे दिनकराते. आणि आकाश जे नव्हे ते आकाश काय जाणवे रत्नाच्या रूपी मिरवे गुंजांचे लेणे. म्हणून मी होणे नाही तया मीही आहे केही मग भजेल हे काही बोलो किर. या लागी तो क्रमयोगी मी जालाची माते भोगी तारुण्य का तरुणांगी जिया परी.
तरंग सर्वांगी तोय चुंबी प्रभा सर्वत्र विलसे बिंबी नाना अवकाश नभी लुंठतू जैसा. तैसा रूप होऊनी माझे माते क्रियावीण तो भजे अलंकारू का सहजे सोनयाते जेवी. का चंदनाची धृती जैसी चंदनी भजे अपैसी का अकृत्रिम शशी चंद्रिका तैसी क्रिया किरण साहे तरी अद्वैती भक्ती आहे. हे अनुभवाची जोगे नव्हे बोलायसे. तेव्हा पूर्वसंस्कार छंदे जे काही तो अनुवादे तेणे आळविले नी बोधे बोलता मी. बोलत या बोलताची भेटे तेथे बोलिले हे न घटे ते मौन तव गोमटे स्तवन माझे. म्हणोनी तया बोलता बोलो बोलता मी भेटता मौन होय तेणे तत्वता स्तवितो माते. तैसेची बुद्धी का दिठी जे तो देखो जाय किरीटी ते देखणे दृश्य लोटी देखतेची दावी. आरिसयाधी जैसे देखतेची मुख दिसे तयाचे देखणे तैसे मेळवी द्रष्टे. दृश्य जाऊनिया द्रष्टे द्रष्टयासीची जै भेटे ते एकलेपण न घटे द्रष्टेपणही. तेथ स्वप्नी जुया प्रिया चेवोनी झोंबो गेलिया ठाईजे दोन्ही न होनिया आपणची जैसे. का दोही काष्टाची ये दृष्टी माझी वन्ये कवठी तो दोन्ही हे भाष आटी आपणची होय. नाना प्रतिबिंब हाती घेऊ गेलिया गभस्ती बिंबताही असती जाय जैसे. तैसा मी होऊनी देखते तो घेऊ काय दृश्याते तेथ दृश्यते तिथे द्रष्टत्वे. रवी अंधारू प्रकाशिता नुरेची देवी प्रकाशता तेवी दृष्टी नाही द्रष्टता मी झाली. मग देखिजे ना न देखिजे ऐसी जे दशा निपजे ते ते दर्शन माझे साचोकारे. ते भलतयाही किरीटी पदार्थाची या भेटी द्रष्ट दृश्यातीता दृष्टी भोगितो सदा. आणि आकाश हे आकाशे दाटले न ढळे जैसे मी आत्मेन आपणपे तैसे झाले तया. कल्पांती उदक उदके रुंदिलिया वाहो ठाके तैसा आत्मेनी या एके कोंदला तो.
पावो आपणपया ओळघे केवी वन्ही आपणपया लागे आपण पा पाणी रिघे स्नाना कैसे. म्हणोनी सर्व मी झालेपणे ठेले तया येणे जाणे तेची का यात्रा करणे अद्वया मज. पै जळावरील तरंगू जरी धाविन्नला सवेगू तरी नाही भूमी भागू क्रमिला तेणे. जे सांडावे का मांडावे जे चालणे जेणे चालावे ते तोयची एक आघवे म्हणून. गेलियाही भलते उदा उदकपणे पंडू सुता तरंगाची एकात्मता न मोडेची जेवी. तैसा मीपणे हा लोटला तो आघवे याची मजा तू आला या यात्रा होय भला कापडी माझा. आणि शरीर स्वभाव वशे काही एक करू जरी बैसे तरी मीची तो तेणे मिसे भेटे तया. तेथ कर्म आणि कर्ता हे जाऊनी पंडू सुता मी आत्मेनी मज पाहता मीची होय. पै दर्पणा ते दर्पणे पाहिलिया होय न पहाणे सोने हाकिलिया सुवर्णे ना झाके जेवी. दीपा ते दीपे प्रकाशिजे ते न प्रकाशणेची निपजे तैसे कर्म मिया किजे ते करणे कैचे. कर्म ही करिताचे आहे जे करावे हे भाष जाये तै न करणेची होये तयाचे केले. क्रिया जात मी झालेपणे घडे काहीची न करणे तयाची नाव पूजणे खुणेचे माझे. म्हणोनी करितया ह्यो जाते न करणे हेची कपिध्वजा निफजे तिया महापूजा पूजितो मात. एवं तो बोले ते स्तवन तो देखे ते दर्शन द्वया मज गमन तो झाले तेची. तो करी ते तुली पूजा तो कल्पितो जपु माझा तो असे तेची कपिध्वजा समाधी माझी. जैसे कनके सिकाकणे असे जे अनन्यपणे तो भक्तियोगे येणे मजसी तैसा. उदकी कल्लोळू कापुरी परिमळू रत्नी उजाळू अनन्यू जैसा.
किंबहुना तंतुसी पटू का मृत्तिकेसी घटू तैसा तो एकवटू मजसी माझा. ह्या अनन्य सिद्धा भक्ती या गवाची दृश्य जाती मज आपण पेया सुमती द्रष्ट्या ते जाण. तिन्ही अवस्थाचे निद्वारे उपाध्युपहितकारे भावाभावरूप स्फुरे दृश्य जे. ते हे आगवेची मी द्रष्टा ऐसिया बोधाचा माझीवटा अनुभवाचा सुभटा धेंडा तो नाचे. रज्जू जालिया गोचरू आभासता तो व्याळा करू रज्जूची ऐसा निर्धारू होय जेवी. भांगारा परते काही लेणे गुंजभई वर नाही आटुनिया ठाई की जे जैसे. उदका एका परते तरंग नाहीचे निरुते जाणोनी तया कारा ते न खेपे जेवी. ना तरी स्वप्न विकारा समस्ता घेऊन या उमाणे घेता तो आपण पया परवता न दिसे जैसे. तैसे जे काही आथी नाही येणे होय ज्ञेय स्फूर्ती ते ज्ञाताची मी हे प्रतिती होऊनी भोगी. जाणे अजू मी अजरू अक्षो मी अक्षरू अपूर्व मी अपारू आनंदू मी. अचळू मी अच्युतू अनंतु मी अद्वैतू आद्यू मी अव्यक्तू व्यक्तुही मी. ईश मी ईश्वरू अनादि मी अमरू अभय मी आधारू आधेय मी. स्वामी मी सदोदितू सहज मी सततू सर्व मी स्वर सर्वगतू सर्वातीत मी. नवा मी पुराणो शून्य मी संपूर्णो स्थूल मी अणु जे काही ते मी. अक्रियो मी एकू असंगु मी अशोकू व्यापू मी व्यापकू पुरुषोत्तमू मी. अशब्दू मी अश्रोतृ अरूपू मी अगोत्रू समू मी स्वतंत्रू ब्रह्म मी परू. ऐसे आत्मत्वे मजे काते या द्वैत भक्ती जाणोनी निरुते आणि याही बोधा जाणते तेही मीची जाणे. पैचे येईल यानंतरे आपुले कपड उरे तेही तोवरी स्फुरे तयाशीच जैसे.
का प्रकाश तारकू तोची होय प्रकाशकू तयाही अभेदा द्योतकू तोची जैसा. तैसा विद्याच्या विलयी केवळ विदकुरे पाही तेणे जाणवे तया तेही हेयू जाणे. तया द्वैतपणा आपुलिया जाणती ज्ञप्ती जे धनंजया ते ईश्वरूची मी हे तया बोधासी. मग द्वैताद्वैतातीत मीची आत्मा एकुनी भ्रांत हे जाणोनी जाणणे येथ अनुभवी. तेथ चेलिया एकपण दिसे जे आपुलिया आपण तेही आता नेणो कोण होई जे जे. का डोळा देखती क्षणी सुवर्णपण सुवर्णी नाटिता होयाटणी अलंकाराची. नाना लवण तोय होये मग क्षारता तोयत्वे राहे तेही जिरता जेवी जाये झाले पण. तैसा मी तो हे जे असे ते स्वानंदानुभव समरसे कालवुनिया प्रवेशे मजची माझी. आणि तो हे भाष जेथे जाये तेथे मी हे कोणासी आहे ऐसा मी ना तो तिये कसा माये माझ्याची रूपी. तेव्हा कापूर जळो सरे तयाची नाम अग्निपुरी मग उभयतातीत उरे आकाश जेवी. का धाडलिया एका एकू वाढे तो शून्य विवेकू तैसा हे नाहीचा शेखू मीची मग आथी. तेथ ब्रह्मात्मा ईशू यया बोला मोडे सौरसू न बोलणे याही पैसू नाही तेथ. न बोलणे हि न बोलोनी ते बोलिजे तोंड भरुनी जाणीव नेणीव नेणोनी जाणीजे जे. तेथ बुजुजे बोथू देथे आनंदू ध्येये आनंदे सुखावरी नुसदे सुखची भोगिजे. तेथ लाभू जोडला लाभा प्रभा लिंगिली प्रभा विस्मयो बुडाला उभा विस्मया माझी. शमू तेथ सामावला विश्रामू विश्रांती झाला अनुभवू वेडावला अनुभूतीपणे. किंबहुना ऐसे निखळ मी पण जोडे तया फळ सेवनी वेली वेल्हाळ क्रमयोगाची.
पै क्रमय योगिया किरीटी चक्रवर्तीच्या मुकुटी मी चिद्रत्न ते साठोवाटी होय तो माझा. की क्रमयोग प्रासादाचा कळसू जो हा मोक्षाचा तयावरील अवकाशाचा उवाओ झाला. नाना संसार आडवी क्रमयोग वाट बरवी जोडिली ते मदैव गावी पैठी झालीसे. हे असो क्रमयोग बोधे तेणे भक्ती चिद्धांगे मी स्वानंदोदधी वेगे ठाकिला की गा. हा ठाववरी सुवर्मा क्रमयोगी आहे महिमा म्हणून वेळोवेळा तुम्हा सांगतो आप. पै देशे काळे पदार्थे साधुनी घेईजे माते तैसा नव्हे मी आयते सर्वांचे सर्वही. म्हणून माझी आठाई जाचावे न लगे काही मी लाभे ये उपायी साचची गा. एक शिष्य एक गुरु हा रुढला साच व्यवहार तो मत्प्राप्ती प्रकारू जाणावया. अगा वसुधेच्या पोटी निधान सिद्ध किरीटी वन्ही सिद्ध काष्ठी ओहा दुध. परी लाभे ते असते तया की जे उपाया ते येर सिद्धची तैसा तेथे उपायी मी. हा फळीवरी उपाओ काया प्रस्तावी तसे देवो हे पुसता परी अभिप्रावो येथी जायसा. जे गीतार्थाचे चांगावे मोक्षोपाय पर आघवे आन शास्त्रोपाय की नव्हे प्रमाण सिद्ध. वारा भाळाची फेडी वाचून सूर्या ते न घडी का हातू बाबुळी धाडी तोय न करी. तैसा आत्मदर्शनी आडळू असे अविद्येचा जो मळू तो शास्त्र नाशीर निर्मळू मी प्रकाशे स्वये. म्हणून आघवीची शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे वाचोनी न होती स्वतंत्रे आत्मबोधी. तया आत्म अध्यात्मशास्त्रांसी जे साचपणाची ये पुसी ते जे जया ठायासी ते हे गीता. भानुभूषिता प्राचिया सतेजा दिशा गविया तैसी शास्त्रेश्वरा गीताया सनाथे शास्त्रे.
हे असो येणे शास्त्रेश्वरे मागा उपाय बहुवे विस्तारे सांगितला जैसा करे ध्येयो हे आत्मा. परी प्रथम श्रवणासवे अर्जुना विपाये हे फावे हा भावो सकणवे धरुनी श्रीहरी. तेची प्रमेय एक वेळ शिष्यी होवावया ढळ सांगतसे मुकुल मुद्रा आता. आणि प्रसंगे गीता ठावो ही हा संपता म्हणोनी दावी आद्यंता एकार्थत्व. जे ग्रंथाच्या मध्यभागी नानाधिकार प्रसंगी निरूपण नेगी सिद्धांती केली. तरी ते तुले ही सिद्धांत ये शास्त्री प्रस्तुत हे पूर्वापर नेणत कोणही जे मानी. ते महासिद्धांताचा वाका सिद्धांत कक्षा अनेका भिडवणी आरंभू देखा संपवितू असे. येथ विद्यानाश्वे स्थळ तेणे मोक्षोपदान फळ या दोन्ही केवळ साधन ज्ञान. हे तुलेची नाना परी निरूपिले ग्रंथ विस्तारी ते आता दोन्ही अक्षरी अनुवादावे. म्हणून उपेय ही हाती जालया उपाय स्थिती देह प्रवर्तले ते पुढती येणेची भावे. श्रीराम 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 श्री.